तर मित्रांनो आता बघा मजा कशी होती. प्रियंका तू इकडे ग, प्रियंका इकडे आपा तुझं बघू दे मला काय ते एकदा मिटवतो. तुम्हाला माहित आहे काल आपाची नायची भांडणं झाली आणि पांडू पण म्हणला घरामध्ये मांजर नको, कुठं पण झोपतोय कशात तोंड घालतोय, म्हणून आपाची ना पांडूची पण तकतक झाली. आई पण म्हणली की बाबा तुम्ही ती मांजर असलं तुम्ही पण थांबू नका. आणि आपा मांजर घेऊन रात्री इकडं आलतं, इथं मांजर सोडलं, प्रियंका दूधही पाजलं.
दुर्गा खाली खा, खाली ये.
आपा गपचिप मांजर घेऊन गेल्यात रात्री कामावर तिकडं आणि आम्ही इथंच हुडकतोय मरणाचं.
खाली बस,
सकाळी येऊन भांडणं केले ती माझं मांजर कुठं, माझ्या वाटणीचं खायला त्याला घालायचं, मी उपाशी राहतो.
बस इथं.
या असं तकतक चालू या किरकोळ कुत्र्यान मांजरावनं भांडणं चालू आहे. ते तुमच्या घरात असं आहे का? आणि प्रियंका मरणाची घाबरली आणि आपण म्हणलं प्रियंका तुझ्या बायकोने माझं मांजर मारले, माझं मांजर भरून दे म्हणलं, नाही तर तेव्हा कंप्लेंट देतो. बाबा इथवर आले आणि आता तुम्हाला सांगतो ही मांजर आता एवढ्यात आपा घेऊन आले. तर मी राधूला सकाळी किती खवळलं मग राधा तुला मांजर कुठे कुठे गेलं मांजर म्हणले रात्री फिरायला गेलं तर म्हणली, ही पण बघा फिरायला गेलं तर म्हणली.
बाहेर फिरायला.
आता इकडे मग मांजर आलंय आता.
बरं झालं की आण आणखीन परत म्हणता आणखीन कुठे गेलं की तूच सोडलं असं आधीच म्हणताय.
अरे अवघड आहे गाड्या, खेळ मोठा माझ्या मांजराचं तुम्हाला सगळ्याला कोडं पडतं गाड्या.
सकाळीच मला म्हणला तुम्ही, पण तुमची काय गरज होती मला सकाळी भांडायचं? तुम्हाला पाच दहा मिनिटं दम नाही निघला का? मलाच म्हणता येडा सोट्या आणि तुला कंप्लेंट देऊ काय तुझ्या?
अरे बाबा मीच मला मला माहिती होतं माझ्या मांजरा तुमची किती काळजी या.
होय हो,
मीच येऊन मांजर घेऊन गेलो माहिती का?
मग सांगून न्यायचं. हे मलाच माझा नवरा खवळायला लागला.
हा नाही नाही किती काळजी माझ्या मांजराची. अरे मला एक परी नका देऊ पण मांजराला तुम्ही सांभाळा र.
आम्ही खायला कोणाला नाही म्हणते का? शिळा पडतोय ढेगाने, तुम्हाला नाही म्हणते का खायला मी?
काय करते त्या शिळ्याला? तिथं मांजरा कुत्र्याला द्यायना तुम्ही. तिथं वाटला होतं म्हणून मेलं असतं गाडी खाली म्हणून मी उचलून आणलं याला.
आता आताच दूध पाजलंय, चपाती खाल्ली.
किती चांगलं मांजर आहे काही गोजीरवाणी आहे काय डोळं पिळं किती चांगलं आहे बघ बरं. हा
मी उलट त्याला दूध ठेवलं होतं, हे ठेवलं होतं, हे म्हणतात तू सोडलं बाहेर.
कशाच ह्यो ह्यो काल त्या पांड्याने मला घराच्या बाहेर काढल्या मांजरामुळे दूध मी सगळं घेऊन फिरतोय, ह्याला दूध पाजतोय मी. हा ह्यो का आता दूध इथं आल्यावर ठेवलं. ह्यो बिस्किटचा पुडा कुठे गेला माझा बिस्किटचा? ह्यो ह्यो बिस्किट. काय हसतीला का तू? चेष्टा वाटते का तुला?
हसू करोड तुम्ही मला बोलता, हे मला म्हणतात येड्या सोटा तुला बाजार सांभाळा येत नाही काय.
हा तू पोरं कशी सांभाळायची?
मलाच भांडतात, मलाच भांडतात बराबर.
माझा सांग पोरं कशी सांभाळायची तू?
मांजर नाही आवडत मला.
बरं माझा तुम्हाला जमतंय का नाही ठेवायला इथं सांभाळ?
उगा त्या मांजरानं किरकिर किरकिर नको ते मांजर.
मी काय म्हणतोय,
आणखीन ते मांजर
काय
माझं म्हणणं काय होतं, तुम्ही रात्री मांजर आणलं होतं ना,
कुठं गेलं ना
हा
हा मग ठेवून जायचं ना, तुम्ही घेऊन का गेला?
आणखीन माझ्या यायचं.
तुमचा विश्वास कुठं आहे माझा? या मांजराला तुम्ही खाया चारताय का मारताय का सोडून देताय कुठं?
इथं आमच्या गांडी काट फुटलं की.
हा का
हा तुम्ही म्हणला कुशाल माझं मांजर नेलं कुठं, तुम्हीच मारलं.
बरोबर आहे माझं बरोबर ते म्हणलं होतं.
हा घेऊन गेलात गपचिप मांजर रात्रीच.
मग
मला सगळ्यांना आणखी माझी चूक दिसते.
म्हणजे रात्री आलं आणि तुझं लक्ष नव्हतं आपण मांजर नेऊस तर.
मी स्वयंपाक करत होते, मला काय माहिती.
असलं तुम्ही कुठं कुठं ठेवलं होतं रातभर त्याला?
कुठं रात्री कामावर घेऊन गेलतो मी तिथं रातभर.
रात्री नाही, रात्री येत होत सकाळपासून गप्प आहे मांजर.
माहिती का तुला? मी आलतो सकाळी इथं बाहेर मांजर दिसलं, गेलो घेऊन.
आता म्हणलं रात्री म्हणताय सकाळी, म्हणजे मलाच खोटं ठरवताय.
नाही नाही, म्हणजे तुमचं किती ध्यान आहे मांजरा मला कळतंय की.
मांजर बाहेर जात असतात आपाव.
काय जात असतात एवढं ध्यान नसतं काय? कुत्री फिरते तिकडे, मेलं असतं गाडी खाली.
ध्यान ठेवा, एक जण आहे का इथं घरात?
पहिलं मांजर असंच मेलं, बाहेर गेलं गेटमधनं खेळत खेळत
मग
कुत्र्याने मारलं त्याला.
कुत्र्याने ओढलं त्याला, जिजाड मारलं की मेलं जाग्यावर.
किती चांगलं मांजर आहे न्यायला तुम्ही. बरं तुम्हाला सांभाळणं होतंय का नाही का? मी डायरेक्ट हो का आता उचल, मी जिंतीला घेऊन जाईल.
नको, आधीच हे म्हणतात तुझ्यामुळे मांजर गेलं. तुम्ही नेलं सांगून नाही नेलं, तिकडं न्या ना तर ते मांजर ठेवा, मी जाते कुठतरी निघून.
हा ए ती मांजर आण माझं इकडं, तो खाली उतारलं.
उगा वैताग माझ्या जीवाला आणखी.
म्हणजे मांजरामुळे तूच पिशी भरायला लागली काय?
हे कायच भरते
हा
मग काय इथं आहेत पुढे पिशवी भरली मोठी.
म्हणजे तुम्हाला मांजरच खपा नाही ते.
थांबा थांबा, एक काम करा, तुम्ही काय करा माहिती आहे का, ती मांजर शहरात जमत नसतं, ती मांजर ताईकडे देऊन टाका.
काय सांभाळतात मांजर?
अरे शहरात आता मरणाची तर मांजर आहेत की बारामतीत, आणि एवढं मांजर तुम्हाला खपाना.
अहो त्याला दाव्याने बांधून ठेवतात, त्यांना रोज आंघोळ असते.
मग कुत्र्याला बांधतात का मांजराला बांधून ठेवतात?
मांजराला पण बांधतात, कुत्र्याला पण बांधतात.
हा इथं तुझं एका कडेवर घर इचू काट्याचं राहू दे, इथं सांभाळ की जरा ह्याला नीट नीट.
कशाच काय सापच त्याला उचलून घेऊन जाईल.
हे पोरं उलटे पालते करतात. त्या अश्विनी ताईंचं मांजर असं शेम असं होतं, काहीच फरक नव्हता.
काय लय मोठं दांडग मांजर आहे वय, हे तर लय मोठ्या घुशी त्या, माहिती आहे का तुम्हाला?
पोरगी उलट पालत करायची त्या मांजराला.
हा त्या ह्याच्या एवढ्याला डुकरा एवढ्या घुशी त्या इथं मोठ्या मोठ्या घुशी त्या, जणू
हे दुर्गा ठेवणार पण नाही ते मांजर.
बरं काय करू, तुम्हाला सांभाळणं होतंय का नाही का?
काय कड द्या,
कुत
जिंतीला नेऊन
काय कड जिंतीला नाही,
कुत्र्या एवढ्याला घुशी त्या, त्याला नीन उचलून परत आमच्या वेयचं.
नाही जिंतीला त्या मांजराला दुसरं जात.
प्रियंका घुशी केवढ्यात का?
लय मोठ्या अशी एवढ्या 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 लय मोठ्या तिथं
ही मरणाची बिली, हे म्हणली कुत्र निघलं म्हणली बोळातनं, काळ कुत्र म्हणली ह्याच्यात काळ कुत्र.
बोळातनं कुत्रं निघतं होय.
कुत्र्याची पिल्लं आहेत की बाहेर जन्मलेले दोन तीन.
हे म्हणली. मित्रांनो तुम्हाला सांगतो, तुम्हाला खोटं वाटत दाखवतो एक मिनिट, घुशीची बिळ तुम्हाला दाखव. तुम्ही माणसानं काहीतरी हो का इथं आहे ना, मी ही बुजवले ते एवढे मोठ्याने बोळ येते ना, हो का, हो का इथं बघा, हो का हे खाली हे एवढ्या मोठ्या घुशी ते इथं हो का होलं पाडले ते, हो का, हो का हे बघा त्यातनं एवढ्या मोठ्या मोठ्या घुशी येतात ना, बापरे लय बेकार घुशी येतात त्या. ए एक एक घुस आहे तुम्हाला सांगतो, असली असली जणू ते कुत्र्या एवढी एक एक घुस आहे या.
तो काय एक गेलं तिकडं
हो का तुम्हाला होलं दाखवतो, हो का हे होलं आहेत ना घुशीची समजे, हो का ह्याच्या खालचे, कळलं का?
म्हणून जरी तिथे झाकून ठेव.
इथं समजा तरी आम्ही बुजवलंय, मोठी मोठी उकरून काढते ती आणि घुशी एकदा प्रियंका मरा केर टाका आली, कुत्र्या एवढी घुस निघली आणि पळून गेला. आणि आपण म्हणते ती होईन इचू काट्याचं एवढं पिलं, आता ती सापाने येडा घालून त्याला उचलून नेलं तरी कळायचं नाही. उगं घेण्या देण्याचं आमच्या उचलून यायचं परत
किती भारी खेळतोय लाका मांजर.
खेळतंय, पण ती रक्षणासाठी नाही चांगलं, त्यालाच नेत्याने उचलून.
बघ ते उगाच दार लावलं पोरे दार होते मांजर.
तो अरे बार काय ते मोठं होईल का हो, किती बार आहे बघ. हो हो कसं पळतंय बघ.
अहो हाय ती बारकूस बरोबर आहे, चांगलं आहे हा, पण त्यालाच नेत्यानं उचलून घुशी घेतल्या.
हा का मांजर इकात आणत्यात का कुत्री इकात आणत्यात ते?
अहो घुसनीन त्याला उचलून, ही बारकूस आहे, घुशी लय मोठ्यात इथं.
अरे ह्या नाक्या कसल्या दिसत्यात का तुला? योग
घुशीने इथल्या टेबल वरला होता, टेबल नेलता वडत फरफडत, आणि ह्याला काय एका घासात खाऊन टाकीन.
बरं जयंतीला नेऊ का मग ह्याला?
हा जिंतीला नेताय का ठेवा उघड नका.
अरे त्याला बी खापाना तुला बी खापाना मांजरला का काय त्याच्या आयला का माझा हात रातच्या धरणला का भाकर खाली नाही काय मांजरामुळे म्या.
तुम्ही कुठलं एक जनावर ठेवलंय कायमचं, महिन्याला नवीन जनावर आणता एक,
हा तुम्हाला दोन दिवस राहते की तुम्हाला खपतच नाही तर लगेच मत द्या सोडून आमकं करा आणि तमकं करा.
महिन्याला एक कुत्रा आणते. ती मध्ये कुत्रा आणल्याला काय केलं आता चार दिवस झाले.
तर त्या पोरला खापा नाही त्या पूजाला सोडलं एक झाडापाशी हाटीला. त्याला म्हणलं मोठं झालं दे बाबा म्हणलं घरचे लय खावायच्यात मला.
लेकरं मोठे उद्या आणा काय आणायचंय ते.
हा काय लेकरं लेकरं मोठी झाल्या उलट माथ्यानं बरं झालं हा ना ह्याला.
लागत्यात.
बारक्यापणी मांजराला खेळतात का मोठ्यापणी?
सगळे केस तोंडात जातात.
ती काय तोंडात काय मुका घ्यायच्यात काय मांजरात तुम्हाला?
रगत आणतात सगळ्या.
ती काय करा मांजर तुम्ही तायकड सोडा, रानातली वस्ती तिला इचू काट्याला बरं आहे, बारकुली इचू काट्या रानात असतात, इथं लय मोठ्याले डुकर आहे ती, खाल्लं फिल्लं त्याला उचलून नेलं तुम्ही म्हणता.
जा जातो जयंतीला घेऊन जातो, जयंतीला घेऊन जातो. नाही ना तुम्हाला खपत.
आणि तुम्हीच म्हणता इथं रक्षणासाठी राहू द्या इचू काटा, इथं इचू काटा नाही, आजगर आहेत मोठी मोठी लांबकीच्या लांबकी झाडा एवढ्याला एक एक ही जनावर आहे, हे काही झाड एवढं एवढं साप निघतात, हे म्हणतात मांजराची आशा दाखवतात आम्हाला.
हा नाही नाही जाऊ दे जाऊ दे. मला माझा खापाना काय
नेलं उचलून म्हणजे गुशीने काय करता,
नेतं की झालं की मग आता जातो जयंतीला. ताय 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 ते म्हणे ते बी पोरगी काय म्हणते काय नाही, काय करावं काय कळना माझी मलाच.
पण कशाला आणलं तुम्हाला कुणी सांगितलं होतं आणाय असलं?
अरे मी असतं गाडी खाली, मी तिथं रस्त्याला होतं काल ते आणलेला का. यो यो किती चांगलं रे बघ. यो यो कुठं गेलं त्याचं तोंड. यो यो
ताईकडे नेऊन सोडा रानात, जावा
नेतो जयंतीला नेतो.
जावा रानात नाही
तुम्हाला माझा खापाना कुणा जुवागाला बी जातो जयंतीला मी.
जावा. तिथं ते गेलं म्हणजे कुठं उग डोक्याला ताप उगा.
जयंतीला नेतो बाबा आता.
जावा ताईकडनं
किती गप बसतोय का मांजर ह्या पिशवीत आणि कुशाल म्हणतोय मांजर मांजर.
ग बसतंय घरात, ग बसतंय का ती रात्रीच तुम्ही रातच नेताय कुठं पण, आणि ती
हा बघ बरं किती गप बसलंय दिसतंय का तुला? हा हे बघ बरं कसं बसलंय पिशवीत. हा म्हणतोय नाही कसं बघतंय बघ बरं.
तसं बसतं ती नेलं कुत्र्याने उचलून म्हणजे डोक्याला ताप नको. परत तुम्ही माझ्या बायको बरोबर भांडण करायचा, उगं ती आधीच अवसान तिच्या अंगात नाही, ती भीती मरणाचं, आणि तुम्ही म्हणताय तिच्या संरक्षणासाठी तू मांजर असू दे घरात.
जाऊ.
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, डोक्याला ताप व्हायचा काहीतरी नको बाबा म्हणलं काहीतरी. प्रियंका
हा
गेलं बापा.
जाऊ द्या जनतेला, चांगलं राहील त्या मांजरात. उगं इथं लेकरं त्याला गोल माडायची रगत घेतात, तोंडात केस जातात, उगं बिचाराचा हाल करतात. त्या मांजरापेक्षा, त्या लेकरांपेक्षा त्या मांजरातच हाल होतात जास्त.
नेलं मांजर का आणायचं तुला पाहिजे का?
नको नको मला लय मोठ्या गोष्टीत म्हणून नको म्हणते, हाताने घेतात.
हे तर गुशी केवढ्याच्या तुझ्या पायात एकदा आलती नाही
आणते नाही, माझ्याकडे नव्हते आले.
एकदा तुम्हाला सांग, एका गुशीने इथं आमच्या दारात येऊन जीव दिलता माहितीये का? आली आमच्या दारात तुम्हाला सांगतो जीव दिला असं सोडून.
ओ आमटे खाताना डाळीचे.
प्रियंका सकाळ सकाळ उठली, म्हणली काय म्हणली इथं कुठं कुत्रं मी मरून पडलंय. अगं म्हणलं कुत्रं नाही वेगळं म्हणले, तसलं रान जनावर पडलंय म्हणले. घुस होती लय मोठ्या घुस होत्या. आता तर तुम्हाला सांगू मुरुम हे टाकून समजा हे केलंय मी बुजवलंय, त्यामुळे आता कमी झाल्यात. त्या रातच्याला निघते त्या. नेलं माझा तोंडात धरून परत गेलं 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 मांजर घेऊन.
कुठे आहेत आप्पा? गेला ए दुर्गा इकडे.
त्या मांजरासाठी काय डोक्याला ताप आहे काहीतरी.
आणायचंच नसतं पण जिथं सांभाळणं होत नाही तिथं.
जाऊ दे चला. तुम्हाला काय म्हणणं आहे, कुठं मांजर योग्य ती सांगा मित्रांनो. इथं का जिंतीत का पांडूच्या घरी, कुठं आहे ती व्यवस्थित सांगा. चला आता मी मस्तपैकी आराम करतो, कारण रात्री मी लवकर झोपलो नऊ वाजताच, सकाळ पण लवकर उठलो आहे नऊ वाजता, साडेआठला उठलो आहे सकाळी. म्हणून माझा डोळा तुम्हाला सांगतो दुखायला लागला. मला आज कमी कमी बारा तास झोपलं पाहिजे. आता म्हणजे संध्याकाळला जरा थोडं उशिरा झोपाय.
य.
अयो बघू आता मांजर कुठं नेतात काय तुम्हाला सांगतो पुढल्या ब्लॉगमध्ये.
ए काय झालं?